नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजचा जो व्हिडिओ आपला आहे तो आहे मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेवर. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की सध्या आपल्याला वेबसाईटवर म्हणजे योजनेच्या पोर्टलवर पोर्टलवर ही अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट कुठली आहे तर E KYC संदर्भात. म्हणजेच काय, तुम्हाला मधल्या काळामध्ये एकदा मी बोलले होते की आपल्याला या योजनेच्या अंतर्गत E KYC करायला लागणार आहे. ही E KYC योजनेची E KYC असणार आहे. आता तुम्हाला माहिती मिळालीच असेल, पण तरी सुद्धा मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे की E KYC आपल्याला का करायची आहे. तर ही E KYC केल्यामुळं ज्या Patra labharthi आहेत ना त्या तिथं राहतील, त्यांना इथून पुढे लाभ मिळेल, ज्या Patra labharthi असतील. आणि ज्या apatra labharthi असतील, ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरला त्या योजनेच्या बाहेर येतील. त्यामुळं ही आपल्याला जी आहे ती E KYC करायची आहे. आणि हा सरकारचा खूप चांगला निर्णय आहे, ज्याच्यामुळं E KYC मुळे Patra labharthi महिला ज्या आहेत ना त्यांना लाभ मिळणार आहे. जो आपण कंटिन्यू प्रयत्न करत आहोत की पात्र लाभार्थ्यांना हा हप्ता मिळाला पाहिजे, हा लाभ मिळालेला पाहिजे, इथून येणारा पुढच्या काळात सुद्धा जेवढ्याही Patra labharthi असतील त्या सगळ्यांना लाभ मिळा-, मिळाला पाहिजे योजनेच्या अंतर्गत. हे आपण पहिल्या दिवसापासून आपलं धोरण आहे आणि सदैव आपण ह्या धोरणाला धरूनच चालणार आहोत. तर आता E KYC कशी करायची आहे तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पोर्टलवर एक माझी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत पोर्टल सुरू करण्यात आलेलं आहे. त्या पोर्टलवर एक साईट देण्यात आलेली आहे. ती साईट सध्या अजून बंद आहे, ती ओपन होत नाही. जेव्हा आपण ते ओपन करतो त्यावेळेस नो फाउंड असं येतं, त्यामुळे ते जे आहे ती लिंक सध्या ओपन होत नाहीये, ते पोर्टल सध्या बंद आहे. त्या पोर्टलवर सध्या सरकारकडून काम चालू आहे. ते काम पूर्ण झालं की लगेच तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत E KYC करायची आहे योजनेची. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आलाय ताई की आम्हाला आता जुलै महिन्यामध्येच आम्हाला E KYC करायची आहे का, आम्हाला ह्या एक दोन दिवसामध्ये E KYC करायची आहे का? तर नाही, आणखीन ते पोर्टल चालू झालेलंच नाही. त्यांनी फक्त तिथं ऑप्शन दिलेला आहे, मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत फक्त ऑप्शन दिलं ई केवायसीचं, आणखीन ते पोर्टल चालू केल-, केलं गेलेलं नाही. जेव्हा चालू होईल मी तेव्हा तुम्हाला सांगणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची जी माहिती आहे ती अशी आहे की बऱ्याच महिलांचा प्रश्न आहे की ताई आम्हाला, अ, ही E KYC एक दोन दिवसात करायची आहे का, आम्ही nari Shakti app वर फॉर्म भरलाय, मग आम्ही E KYC कुठं करायची, आम्ही अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरलाय, आम्ही E KYC कुठं करायची. तर मला असं वाटतंय, अ, की सध्या तरी ही जे आपलं पोर्टल आहे, ही वेबसाईट जी आहे, सरकारने अंगणवाडी महिलांनी अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला त्यांच्यासाठी, ज्यांनी आपल्या nari Shakti app वर फॉर्म भरला त्यांच्यासाठी, या दोन्ही महिलांसाठी म्हणजे या दोन, अ, म्हणजे या दोन्ही ठिकाणी ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, आता nari Shakti app तर चालू होणं मला नाही वाटत की चालू होईल. आणि अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही जाऊन परत ते कुठं करत बसणार, अ, परत ते आप-, आणखीन प्रॉब्लेम होणार. त्याच्यापेक्षा मला सरकारला या ठिकाणी विनंती करायची आहे की nari Shakti app वर ज्यांनी फॉर्म भरले, ज्यांनी वेबसाईट, ज्यांनी, अ, ज्यांनी अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरले, या अशा दोन्ही प्रकारे फॉर्म भरलेल्या महिलांना वेबसाईटवरच त्यांनी ऑप्शन देण्यात, त्यांच्याकडून जे आहे ते ऑप्शन देण्यात यावं, जेणेकरून त्या पोर्टलवर येऊ शकतील. त्यांना इथंच एक E KYC करण्याचं ऑप्शन जे आहे ते त्यांनी सुविधा जी आहे ते उपलब्ध करून देण्यात यावी. अशी सरकारकडून कुठली अपडेट आणखीन तरी आलेली नाही की तुम्ही जरी nari Shakti app वर फॉर्म भरला असेल किंवा तुम्ही अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला असेल, तुम्ही पोर्टलवर E KYC करू शकता. सरकारकडून अपडेट नाही, पण नक्कीच मला या ठिकाणी सरकारला विनंती करायची आहे की तुम्ही या सर्वच पात्र लाभार्थ्यांना पोर्टलवर घ्यावं आणि पोर्टलवरच E KYC करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात यावी. ही मी सरकारला तुमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या माध्यमातून, पात्र लाडक्या बहिणींच्या माध्यमातून ही जी आहे ती विनंती मी करत आहे. तर नक्कीच सरकार या गोष्टीची दखल घेईल आणि तुम्हाला पोर्टलवरच E KYC करण्याची संधीही उपलब्ध करून देण्यात येईल, ज्याच्यामुळं ज्या महिलांचे फॉर्म अपात्र आहे, ज्यांना समजत नाहीये की आता आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला लाभ मिळत नाही, आम्ही काय करायचं, तर त्यांना काहीतरी इथं सुविधा मिळेल. हे एक आपला महत्त्वाचा प्रश्न होता, तर तो मी प्रश्न तुमचा घेतलेला आहे. त्यात दुसरा प्रश्न होता की ताई आम्हाला सर्व डॉक्युमेंट द्यायला लागणार आहेत का, आम्हाला E KYC कशी करायची आहे, बरोबर, आम्हाला कुठं जाऊन E KYC करायची आहे. तर जसं मी सांगितलं, तुम्ही तुमच्या फोनवर, तुमच्या लॅपटॉपवर तुम्ही ऑनलाईन ही E KYC करू शकता. तुम्हाला बाहेर कुठंही जायची आवश्यकता नाही. सरकारने हे खूप चांगलं ऑप्शन दिलेलं आहे आपल्याला की E KYC आपण आपल्या फोनवर करू शकतो, आपण लॅपटॉपवर करू शकतो, तुम्ही तुमच्या ऑनलाईन पद्धतीने घरी बसून ही E KYC करू शकता. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं. दुसरा जो त्याच्यामध्ये प्रश्न आपल्याला आहे की डॉक्युमेंट्स काय द्यायला लागणार आहेत, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आपण मोबाईल नंबर टाकला होता फॉर्म भरते वेळेस. जेव्हा आपण मोबाईल नंबर दिला तर त्याच मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार आहे. जेव्हा तुम्ही त्या वेबसाईटवर किंवा त्या त्या पोर्टलवर जेव्हा तुम्ही लॉग इन कराल त्यावेळेस तुम्हाला जो मोबाईल नंबर तुम्ही टाकला होता त्याच मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी येणार आहे. तर नक्कीच जर तुम्ही तो मोबाईल नंबर बंद केला असेल तर तो मोबाईल नंबर चालू करून घ्या, कारण ओ टी पी येणार. ओ टी पी शिवाय आता कुठलेच कामं होत नाहीत, तुम्हालाही माहिती आहे. आता ही अपडेट सरकारकडून आली नाही, पण मी तुम्हाला सांगते की पहिले पण जेव्हा आपण फॉर्म भरले तेव्हा आपल्याला ओ टी पी आले होते, तर तसंच आत्ताही होणार आहे. मोबाईल नंबर टाकला की ओ टी पी येणार आहे, बरोबर. आता ओ टी पी आल्यानंतर पुढची प्रोसिजर सगळी सुरुवात होणार आहे. मग काय तर आधार नंबर टाकायचा, मग तुमचा फॉर्म ओपन होईल, मग कुठले कुठले डॉक्युमेंट द्यायचे, सगळी काही माहिती सरकारकडनं येणार आहे. आणखीन सरकारकडनं कुठले डॉक्युमेंट द्यायचे, काय द्यायचे माहिती आलेली नाही. ह्याच्यावर नक्कीच सरकारकडून ऑफिशियली माहिती येईल. सध्या तरी आत्ता या क्षणाला अशी कुठलीही अपडेट आलेली नाही की तुम्हाला आत्ताच लगेच E KYC, सध्या तरी तुम्हाला ह्या आत्ता तरी तुम्हाला ह्या योजनेच्या अंतर्गत E KYC करायचं नाही. जुलै महिन्याचं वितरण आपल्याला ऑगस्टमध्ये होणार आहे. हे ऑगस्टमध्ये जेव्हा हे पूर्ण वितरण होईल जुलै महिन्याचं, त्यानंतर सरकारकडून ही E KYC ची अपडेट येईल मला असं वाटतंय. ती अपडेट आली की मी तुम्हाला नक्कीच ती माहिती देणार आहे. तर हा एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. त्याच्यामध्ये जो दुसरा मी मगाशी बोलल्याप्रमाणे की तुम्हाला डॉक्युमेंट काय द्यायला लागणार आहे, तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तुमचा आधार कार्ड तुम्हाला द्यायला लागणार आहे. मोबाईल नंबर तर लागणार कारण तिथे ओ टी पी येणार, बरोबर, हे कन्फर्म शुअर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आधार कार्ड पण लागणार आहे, कारण समजा आता बऱ्याच महिलांनी आधार कार्ड जे आहे ते पुरुषाचं पण दिलेलं आहे. तुम्हीच मला सांगितलं की ताई मी माझ्या मिस्टरांचंच आधार कार्ड दिलं, तर आधार कार्ड नंबर लागणार आहे. आधार कार्ड नंबर टाकला की लगेच तिकडे डिटेल ओपन होणार आहेत की फॉर्म पुरुषांनी भरलाय की महिलांनी भरलाय की चुकीच्या पद्धतीने भरलाय, अपात्र आहेत, सगळं काही सरकारला क्लिअर होणार आहे. जे फॉर्म चेक करत आहे त्यांना सर्व क्लिअर होणार आहे. त्यामुळे आधार कार्ड नंबर शंभर टक्के लागणार. सगळी प्रोसिजर आपली आधार कार्डवरच होते. आधार कार्ड नंबर टाकला की लगेच तिथं डिटेल ओपन होताला होतात आपले, बरोबर. याच्यामध्ये आता nari Shakti app कसं करायचं किंवा अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरला कसं करायचं, बाकी सर्व डिटेल सरकारकडनं नक्की येणार आहे. मी सुद्धा तुमच्या वतीने विनंती केलेली आहे. मी या संदर्भात एक शॉर्ट व्हिडिओ सुद्धा करणार आहे जो मी ट्विटरला शेअर करणार आहे. nari Shakti app, वेबसाईट आणि अंगणवाडी सेविकांकडे ज्यांनी फॉर्म भरले ह्या संदर्भात सर्व मी एक एक मिनिटाचा व्हिडिओ करून सरकारला तिथं टॅग करून व्हिडिओ शेअर करते. ह्याच्यावर सरकारकडून नक्की काहीतरी अपडेट येईल ही शंभर टक्के मला खात्री आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला नक्कीच लाभ मिळवून देण्याचं काम हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करत आहोत. तर तुम्ही काळजी करू नका. ह्याच्यावर काय काय अजून अपडेट येतात ते बघूया. बाकी तुम्ही जर पात्र असाल तर हे डॉक्युमेंट जे लागणार आहेत, मला असं वाटतं जे डॉक्युमेंट तुम्ही अगोदर दिले ना ते डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागतील बहुतेक. डॉक्युमेंट तुमचे तयार असू द्या, बाकी अजून तरी काही डॉक्युमेंट लागतील हे माहित नाही, पण आधार नंबर, अकाउंट अकाउंटचे डिटेल बहुतेक मला असं वाटतं बहुतेक अकाउंटचे डिटेल पण लागतील. अकाउंटचे detail, Aadhaar number, mobile number हे सगळं लागणार आहे. त्यात जर तुम्ही राशन कार्ड दिला असेल तर सरकारकडनं हीही माहिती येईल की बाबा तुम्ही राशन कार्ड जे दिला असेल, उत्पन्नाच्या आधारावर तुम्ही काही दिला असेल तर ते पण द्या, अशीही माहिती त्या ठिकाणी येऊ शकते बरं का. चान्सेस आहेत, कारण आपली योजना सगळी उत्पन्नाच्या डिटेलवर अवलंबून आहे, बरोबर, आधारच्या ह्याच्यावर अवलंबून आहे आणि मोबाईल नंबर. आता बाकी ह्याच्यामध्ये अजून काय काय अपडेट येतात ही तर माहिती सगळी मी तुम्हाला माझ्याकडून दिली आहे की हे योजनेचे जे आहे ते सर्व स्ट्रक्चर अशा पद्धतीने आहे. आता ह्याच्यामध्ये सरकारकडून अजून काही अपडेट आली तर नक्कीच मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. सकाळी एक लाईव्ह घेतलेली आहे, तोही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या प्रश्नांची उत्तरं त्याच्यामध्ये मी दिलेली आहेत. मध्येच ती लाईव्ह आपली बंद झाली, त्यामुळे मी हा व्हिडिओ शेअर केलाय. बाकी ह्याच्यामध्ये अजून काहीही तुमच्या अपडेट असतील तर नक्की मला प्रश्न विचारा, तुमच्या सर्व प्रश्नांवरती मी उत्तरांचा व्हिडिओ लवकरच शेअर करते. आपल्या ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत पाठवा, कारण त्यांना कळू द्या की E KYC करायची आहे आपल्याला योजनेच्या अंतर्गत. महिलांना समजतच नाहीये की आपल्याला काय करायचंय. बऱ्याच महिलांनी अकाउंटची डीबीटी आणि केवायसी अजून केलेली नाहीये, तर हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बाकी येणाऱ्या काळामध्ये जसं जसं सरकारकडून E KYC संदर्भात अपडेट येईल मी तुम्हाला नक्की सांगणार आहे, काळजी करू नका. जर नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला लाईक करा, जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांनी महिलांपर्यंत पोहोचवायचं काम करा. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला हाईप करा आणि हे सगळं करायला एक रुपया सुद्धा लागत नाही.
एवढी ऑफिशियल माहिती मी तुम्हाला दिलेली आहे आज, जी माहिती तुम्हाला कोणी पण देत नाही की कशा कशा पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये काम होणार आहे. खरंच सरकारचं आपण या ठिकाणी स्वागत आणि कौतुक करूया की आपल्याला E KYC करण्यासाठी त्यांनी ऑनलाईन सुविधा उपलब्ध केली. आपल्याला कुठं जायची भटकायची गरज नाही, आता घरी बसून आपण ऑनलाईन E KYC करू शकणार आहोत. जसं मी बोलले, nari Shakti app काळजी करू नका, अंगणवाडी सेविकांकडे फॉर्म भरलाय काळजी करू नका, मी आहे. ह्याच्यावर सुद्धा मी व्हिडिओ सरकारला टॅग करून लवकरच शेअर करणार आहे. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.